लग्न म्हटलं की मुलामुलींच्या विचारांची देवाणघेवाण होते, पण मुलाची अपेक्षा काय असते आणि मुली किती अटी घालतात तेव्हा ती मुलं काय म्हणतात ते ऐका ह्या कवितेतून. कविता तोतीलाम्हणाला. तोतीलाम्हणाला, तू दिसतेस छान. तो तिला म्हणाला, तू दिसतेस छान, पण तुझ्या दिसण्याचा तुला किती अभिमान. अगं दिसणं सर्व काही नसतं म्हटलं, अगं दिसणं सर्व काही नसतं म्हटलं, गुणांवर सुद्धा प्रेम करणारे असतात महान. चार दिवसाचं तारुण्य मग आयुष्यभर काय, चार दिवसाचं तारुण्य मग आयुष्यभर काय, शेवटपर्यंत फक्त मिळत असते सद्गुणांना स्थान. सहनशीलता अंगी असावी, सहनशीलता अंगी असावी, बाकी सगळं खोटं. शेवटी एकटीच राहशील, पण तुला तर मीपणाची तहान. संसार तुझा माझा, संसार तुझा माझा, दोघांनी बरोबर चालवायचा. मेळ घालायचा संसारात, व्हायचं कधी कधी लहान. दिवा रात्रंदिवस जळत असतो, दिवा रात्रंदिवस जळत असतो, तेलाबरोबर असते वात. संसारात कितीतरी गोष्टी पेलाव्या लागतात लहान सहान, संसारात कितीतरी गोष्टी पेलाव्या लागतात लहान सहान. तो तिला म्हणाला, तू दिसतेस छान. तो तिला म्हणाला, तू दिसतेस छान, पण मला हवी सहचारिणी, नको नुसती सुंदरतेची खाण. पण मला तर हवी सहचारिणी, नको नुसती सुंदरतेची खाण. धन्यवाद.